प्रत्येक नियमाला विशेष महत्त्व आहे. जसे की देवपूजा ही शांतपणे जमिनीवर मांडी घालून बसतच केली पाहिजे. पण जागेच्या अडचणीमुळे अनेकांचे देव्हारे आता भिंतीवर लटकवलेले, गॅस टेबल, स्टूलचा आधार घेऊन ठेवलेले दिसतात आणि देवासमोर उभे राहून झटपट पूजा उरकली जाते. पण तसे करणे शास्त्राला अमान्य आहे. मग पूजा करायची तरी कशी ते जाणून घेऊ. आजही अनेक लोक उभे राहून देवी देवतांची पूजा करतात. धार्मिक नियमानुसार उभे राहून पूजा करू नये. देवघरासमोर आसन मांडून त्यावर मांडी घालून बसावे आणि शांत चित्तेने पूजेत मन गुंतवून देवाचे स्तोत्रपठण करत पूजा करावी. घरात जागेची अडचण किंवा वयोमानानुसार आपल्याला खाली बसता येत नाही म्हणून देवघर भिंतीवर लटकवणे योग्य नाही. देवघर जमिनीवरच असले पाहिजे. पूर्व पश्चिम दिशेला ठेवले पाहिजे. देवघराचे पावित्र्य राखले जाईल अशा बेताने देवघराचा कोपरा निवडला पाहिजे आणि देवघरासमोर आसन मांडूनच देवपूजा केली पाहिजे असे शास्त्र सांगते. जागेअभावी भिंतीवर देवघर लटकवले असेल तर ते तसे न ठेवता भिंतीला जोडून कठडा करून घ्यावा आणि त्यावर देवघर ठेवावे, पण लटकवू नये. उपासनेला मात्र जमिनीवरच आसन घेऊन बसावे. उभे राहून पूजा करणे अयोग्य मानले जाते. त्यामागे मुख्यतः शास्त्रीय कारणे आहेत. जसे की देवघरातील मूर्ती, निरांजन, दिवा याचा वापर करताना जर कोणाचा धक्का लागला आणि हातातील मूर्ती, वस्तू जमिनीवर पडल्या, भंग पावल्या तर आपल्या श्रद्धेलाही धक्का बसतो. मनात शंका कुशंका येतात. देवाची आरती करताना हातात तामण असेल किंवा दिवा असेल आणि अचानक तोल गेला तर ते जमिनीवर पडू शकते. कापडी सामान असेल तर वस्तू पेट घेऊ शकते. हे अपघात टाळण्यासाठी देवपूजा बसून करावी. देवपूजा ही मुळातच देवासाठी नसून ते आपले मन स्थिर व्हावे, शांत व्हावे, प्रसन्न राहावे यासाठी असते. त्या क्षणी देवांशी संवाद घडावा त्यामागचा उद्देश असतो. आपल्या मनात शेकडो विचारो सुरू असतात, त्यावर बंध म्हणून स्तोत्रपठण करायचे असते. देवपूजेचे उपचार विधी देखील चित्त एकाग्र करण्यासाठी असतात. देवपूजेची सुबक मांडणी, रांगोळी, फूल, उदबत्ती हे पाहता आपल्या मनाला प्रसन्न वाटते आणि मन शांत होऊन देवाच्या चरणाशी लीन होते. म्हणून देवपूजा शांतपणे करावी आणि एका जागी बसूनच करावी, हेच योग्य. तर कशी वाटली तुम्हाला माहिती? आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.